Audio Jungle. Audio Jungle.
तासगावच्या मध्यवर्ती बसस्थानक चौकात उन्हाच्या तडाख्यात उभ्या असलेल्या महिलेला वाहतूक पोलीस शिस्त राखण्याचा प्रयत्न करत होत्या. पण याचवेळी एका चारचाकी वाहनातून उतरलेल्या तरुणाने भर चौकात गोंधळ घातला व महिला पोलिसाशी गैरवर्तन केले. शासकीय कामात अडथळा आणून पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी जत तालुक्यातील तरुणाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत माहिती अशी, वाहतूक शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल दीपाली उत्तम खरात चौकात आपले कर्तव्य बजावत होत्या. यावेळी अमोल विष्णू काळे वय तीस, राहणार काशलिंगवाडी, तालुका जत हा एम एच झिरो पाच ए जे नव्याण्णव सत्याहत्तर क्रमांकाच्या मारुती सुझुकी कारसह आला. यावेळी खरात यांनी काळे यांची गाडी थांबवली. मात्र गाडी का थांबवली असे म्हणत काळे याने खरात यांच्याशी गैरवर्तन केले. शासकीय कामात अडथळा आणत लोकांसमोर पोलिसांबद्दल चुकीचा संदेश जाईल असे वक्तव्य केले. या प्रकरणी खरात यांनी काळे यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ म्हणाले की शासकीय कामात अडथळा आणणारे, पोलीस दलाची प्रतिमा मलिन करणारे कोणतेही प्रयत्न सहन केले जाणार नाहीत असा इशारा दिला आहे. तर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असं आवाहन त्यांनी केले.
Audio Jungle.